सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या रात्री जो आहे म्हणजे 1 तारखेला रात्रभर पाऊस पडला आणि रात्रभर पाऊस म्हणजे 8 वाजेपासून पाऊस चालू होता तर सकाळच्या 7 ते 8 वाजेपर्यंत. आणि तो पाऊस चालू असताना काय झालं की शेतामध्ये बरंचसं पाणी तुंबलेलं होतं आणि ते पाणी आपण आता सकाळी असं काढून दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, रोजचेच एक नवीन एक चॅलेंज आपल्याला उभं राहत आहे. म्हणजे आपण सडीसाठी जे असेल किंवा इतर गोष्टीसाठी आपण आले पिकामध्ये बराचसं काटेकोरपणे नियोजन करून देखील शेवटी निसर्गापुढे आपल्याला काही आपलं चालत नाही. तर शेतकरी बांधवांनो, काय झालेलं आहे की काही या शेताचा जो आहे अर्धा भाग हा पलीकडचा निघून जातो आणि जो अर्धा भाग आहे तो असा उत्तळ आहे, तर इथून पाणी हे बाहेर निघत नाही. आपण कितीही फोडायचा प्रयत्न केला तरी पाणी हे बाहेर निघत नाही. आता रात्रभर पाऊस पडल्यामुळे रात्रभर पाणी याच्यामध्ये जिरलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि सकाळी सकाळी आपण म्हणजे तुम्ही जर बघितलं बेडमध्ये झूम जर केल्याच्या नंतर तर ती जी वरची साया असं पांढरं पांढरं जर दिसतं तिथपर्यंत हे बेड गच्च भरलेले होते. जे पाणी जिरायचं ते जिरून गेलं. त्यानंतर आपण सकाळी हे फोडलेले आहे आणि फोडल्याच्या नंतर आता हे पाणी हे चाललेलं आहे. शेतकरी मित्रांनो, काय होतं की अशाच पद्धतीचं जर बुरशी सातत्याने पाणी जर तुंबत असलं तर बुरशीचा प्रादुर्भाव हा खूप प्रमाणात वाढतो आणि वाढल्यानंतर काय होतं की सडीसाठी आणि कंदकुजीसाठी हे प्लॉट कारणीभूत ठरतात आणि बळी पडतात. नाही कंदकूज झाली, नाही सड झाली तर दुसरी गोष्ट काय होतं की इतका पाऊस पडल्यामुळे काय होतं की न्यूट्रिशन आपण जे आता कोणी फर्टिलायझरचा बेसल डोस वापरतो आपण, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे खतं आता आपण सध्या आंतरमशागत आणि तिसरा डोस आणि भरीचं नियोजनही सध्या चालू होतं. तर हे खतं जे टाकतो आपण ते खतंसुद्धा म्हणजे वाहून जातात शेतकरी मित्रांनो. या पाण्यामध्ये खताची जी ते पाण्यामध्ये पाण्याच्या संपर्कात आल्यावर खताचं पाणी होतं आणि ते पाणी हे जमिनीच्या ज्या अति पावसामुळे अति जास्त पाऊस झाल्यामुळे ते लीच आउट होऊन जातं किंवा वाहून जातं. तर इथूनही बरंचसं आपलं शेतकरी बांधवांचं हे नुकसानाची पातळी ही बऱ्याचशा प्रमाणात ही वाढत असते. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की पाणी हे शेतामध्ये तुंबू न देणं आणि एक जास्त प्रमाणात जर पाणी जर तुंबत असेल तर कणकुजीसारखी जी आहे सड रोग जो आहे तो अतिप्रमाणात फाफवत असतो शेतकरी बांधवांनो. आणि आपण आता काय आता की याला पाणी निघणं, काही शेतातून पाणी निघतं, काही शेतातून पाणीचं हे निघत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे त्याला बरेचसे कष्ट आहे की पाणी निघण्यासाठी म्हणजे काही उत्तल ठिकाणी, काही लावण्याच्या ठिकाणी. आणि सड ही नेहमी काय होत असते की आता हा प्लॉट वरतून तर खालीपर्यंत आहे, जोपर्यंत समजा जसं डाब आहे आणि प्लॉटचा जो शेवट आहे तिथून जे पाणी तुंबतं त्याच ठिकाणी जास्त ओलावा, जास्त मॉइश्चर आणि जास्त बुरशीचा प्रादुर्भाव होऊन त्याच ठिकाणी प्लॉट हे लागायला चालू होऊन जात असतात. शेतकरी मित्रांनो, पाणी तुंबणार नाही आणि पाण्याचे आपलं पूर्वीच नियोजन करा, कारण की 1 तारखेपासून आता कालची म्हणजे काल 1 तारीख होती ते 7 तारखेपर्यंत पाऊस हा भरपूर प्रमाणात सांगितला आहे मराठवाड्यामध्ये.
तर त्या हिशोबानं आपण आपल्या आले पिकामध्ये तर पाणी थांबणार नाही याची काळजी घ्या. आणि आता हा प्लॉट आहे, या प्लॉटच्या वरतून कॉटनचं प्लॉट आहे, म्हणजे ढाळ हा आपल्या आले प्लॉटमधूनच आहे सगळं. येणारं जे पाणी आहे वरतून पण आणि प्लॉटच्या पलीकडून पण ते सगळं पाणी या आल्याच्या प्लॉटमधून येतं. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे, फक्त यावेळेस काय झालेलं आहे की वरतून जे प्लॉट आहे ते कापूस आणि मक्काचे प्लॉट आहे, तर त्यामुळे एवढं पाहिजे तेवढा फरक पडणार नाही की कंदकुजीसाठी. जर याच्याच वरतून जर आल्याचे जर प्लॉट असते तर मग प्लॉटला 100% काहीतरी म्हणजे सड असेल किंवा कंदकुजीला आपल्याला म्हणजे नुकसान आपलं हे वाढलं असतं किंवा नुकसानही जास्त प्रमाणात झालं असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आता बघा की आपण कालचा लाईव्ह घेतला होता. बरेच शेतकरी वॉटर सोल्युबल काय द्यावं, काय याला ड्रिंचिंग करावं, समजा फर्टिलायझरच असेल तर वॉटर सोल्युबलसुद्धा या अशा परिस्थितीत चालत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सड कंदकुजीसाठी फंगीसाईड व कीटकनाशकसुद्धा देऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये निमॅटोडचंसुद्धा चालत नाही. चाललं तर उघडावा दिला तर फवारणीही चालू शकते. तर फवारणीमध्ये का पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपल्याला जे आहे पिकाची भूक किंवा पिकाची जी गरज आहे ती भागवून आपण फवारणीमध्ये भागवू शकत नाही. पण तरी देखील दिलासा आपण पिकाला थोडाफार प्रमाणात देऊ शकतो, कारण की मायक्रोन्यूटन वगैरे जर आपण स्प्रेमध्ये घेतले किंवा एखादा फर्टिलायझर जे आहे 12 61 असेल तर ते स्प्रेमधले वेगळे ग्रेड मिळतात, तर ते ग्रेड पॅकिंगचे 1 किलोपर्यंत 500 ग्रॅमपर्यंत, तर ते ग्रेड जर आपण 20 लिटर पंपाला 40 ग्रॅमपर्यंत असे जर घेतले तर आपण तात्पुरती त्यांची भूक ही पिकाची भागवू शकतो. अदरवाईज शेतकरी मित्रांनो, आता ह्या परिस्थितीमध्ये 8 दिवस आता या प्लॉटला आपण काहीच करू शकत नाही जोपर्यंत पाऊस हा आहे तोपर्यंत. आणि त्यानंतर प्लॉटची कंडिशन काय राहील लगेच आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ पुन्हा घेऊ. शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या, आपले आले पिकामध्ये पाणी साचणार नाही, पाणी तुंबणार नाही आणि पाणी हे जास्तीत जास्त टाईम लोक थांबणार नाही आणि ते बाहेर कसं निघेल याच्यावर काळजी करा, जेणेकरून आपला प्लॉट हा स्टेबल राहील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.